अन्ना उत्तम इंग्रजी, शिकलेत। अन्ना ना उत्तम इंग्रजी येते येते। या पुस्तकाचं परीक्षण पार्टीच्या मुखपत्रामध्ये केलंय शाळेत न जाता इंग्रजी शिकलेला आणि इंग्रजीतून लिहिलेला हा पहिला साहित्यिक आहे भाऊ साठे केवढी झेपाई बरा पहिल्यांदा रनात होत नाही पराभव पहिल्यांदा मनात होतो जी माणसं मनानं पराभूत असतात ती रनात जिंकू शकत नाहीत आणि जी माणसं मनानं जिंकलेली असतात ती पराभूतच परावुतास्ता होत नाहीत खर तर रण कुठलंही असू द्या ते जिंकायचं असेल तर मन जिंकणं महत्वाचं या मनावर त्यासाठी संस्कार होणं गरजेचं संस्कार हा विचारातून येतो विचार हा साहित्यातून निर्माण होतो हे साहित्य ज्यांनी पिढ्यान पिढ्यांसाठी निर्माण करून ठेवलं ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं आयोजित केलेला खरतराचा हा कार्यक्रम फक्त महाराष्ट्रात नव्हे फक्त देशात नव्हे तर साता समुद्रा पार सत्तावीस देशांमध्ये ज्यांच्या साहित्यांची भाषांतर झाली आणि जागतिक स्तरावरच्या पिढ्या ज्यांनी घडवल्या ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे खर तर त्यांच्या पोवाड्यानी त्यांच्या लावणींनी माणसांच्या मनामध्ये एक स्फुल्लिंग तयार केलं मग ते महाराष्ट्राची संयुक्त चळवळ असू द्या किंवा दलितांच्या हक्काचा न्याय हक्काचा विषय असू द्या या सगळ्यांमध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याची कीर्ती ही दिगंत आहे खर तर एक गोष्ट आपण वारंवार लक्षात घेतली पाहिजे परिस्थिती माणसाला घडवत नाही माणसं परिस्थितीला घडवतात अशा विचारांवर नितांत श्रद्धा असणारे अण्णाभाऊ साठे यांचं जीवन चरित्र जर आपण पाहिलं तर ते घडले कसे त्यांच्या हातून या साहित्यांची विचारांची निर्मिती नेमकी झाली तरी कशी याच चिंतन करणं आपल्याला सहज शक्य होत खर तर सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातल्या वाटेगाव मध्ये बाय बर्थ क्रिमिनल म्हणजे जन्मजात गुन्हेगार समजल्या गेलेल्या मांग समाजातल्या एका अत्यंत गरीब कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला त्यांच्या वडिलांचं नाव होतं भाऊ सिधोजी साठे आणि आईंचं नाव होत वालूबाई पण त्यांच्या जन्माला आलेल्या या मुलाचं नाव त्यांनी खर तर जाणीवपूर्वक असं ठेवलं कदाचित त्यांच्या जगद्गुरु तुकोबरायांसारखं शब्दांचं धन या अण्णांनी लोकांपर्यंत पोहोचवावं असा विचार तर त्याच्या पाठीमाग नसेल ना बुडती हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे यासाठी जगद्गुरु तुकोब लोकांची फेरणी समाजामध्ये केली श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांच्यातल्या सीमारेषा स्पष्ट केल्या आणि माणसाला जगण्यासाठी जे जे आवश्यक आहे त्या त्या विचारांची संस्कारांची पेरणी केली आपल्या पुत्रानं उद्या जगद्गुरु तुकोबरायांचा तोच वारसा चालवत या समाजामध्ये नवी विचारांची पेरणी करावी असं तर कदाचित भाऊरावांना अपेक्षित नसेल का हा प्रश्न त्यांचा घरी शब्दांचीच शस्त्रे यत्न करू शब्दाची अमूच्या जीवाचे जीवन शब्दाची वाटू धन जन लोका शब्दाची गौरवे पूजा करू असं जगत करून लोकमानसांपर्यंत विचारांचं सामर्थ्य पोहोचवलं ते त्या शब्दांच्या माध्यमानं अण्णाभाऊ साठे यांनी आपला विचार जनमानसांमध्ये पोहोचवण्यासाठी याच शब्दांची शस्त्र केली आणि त्यांच्या बळावर लोकमानसांमध्ये क्रांतीचं रणशिंग त्यांनी फुंकलं हेही आपल्या लक्षात आलं पाहिजे खर तर जगाच्या पाठीवर प्रत्येक पिता आपल्या पुत्राला घडवतच असतो पण पुत्राबरोबर सलग पित्याचं नाव राहतच असं होत नाही पण अण्णा भाऊ मात्र याला अपवाद आहेत अण्णांच्या नावाबरोबर त्यांच्या वडिलांचं भाऊ हे नाव चिरंतन भाऊन भाऊंशिवाय अण्णा पूर्ण होत नाहीत की भाऊंना अण्णांशिवाय मोठेपणच येत नाही हे सगळ्यात मोठे वेगळेपण अण्णा भाऊ साठे यांच्या या नामवैशिष्ट्यातूनच आपल्याला कळतं अशी लोकमानसांची जी अण्णांच्या प्रती भावना होती आपल्या आयुष्यामध्ये अण्णांनी ती भावना प्रत्यक्ष कृतीमध्ये आणली आणि लोकमानसांना न सरणार संचित निर्माण करून ठेवलं हे अण्णाभाऊ साठे यांचं सगळ्यात मोठं कर्तृत्व आपल्याला मानावच लागेल हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं आहे खर तर आज रशियामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारला गेला दोन हजार बावीस साली महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते रशियामध्ये हा पुतळा उभा केला गेला अण्णा रशियाला गेले ते एकोणीसशे एकसष्ट साली पण त्याच्या नंतर सुद्धा दोन हजार बावीस पर्यंत रशियातली जनता अण्णांना विसरू शकली नाही आजही रशिया अण्णांवर नितांत प्रेम करतो याचं ते सगळ्यात मोठं उदाहरण आहे रुडमेनो मार्गारेटा फॉरेन लँग्वेज स्टडीज या संस्थेच्या मार्फत हा पुतळा उभा केला जातोय खर तर रशियात दोनच माणसं लोकप्रिय झाली एक राज कपूर दुसरे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे सगळ्यात महत्वाचं आहे एक गोष्ट साहेब आपण मान्य केली पाहिजे भारताबाहेर सुद्धा अनेक देशांमध्ये अनेक भारतीय महापुरुषांचे पुतळे उभारले गेलेत पण ते कुठं उभारले गेले जिथं मुळातच भारतीय लोकांची संख्या जास्त आहे अशा परदेशामध्ये महापुरुषांचे पुतळे उभारले गेले पण रशियामध्ये मात्र भारतीय मनुष्य नसता नाही एका भारतीय महापुरुषाचा पुतळा परदेशी लोक उभारतात हे सगळ्यात मोठ कीर्तीच कार्य अण्णाभाऊंच्या कार्यानं करून दाखवलं हे अण्णाभाऊ साठेंच्या कार्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य मानावं लागेल खर तर गरिबी इतकी प्रचंड होती की गावामध्ये काही संसार भागतच नव्हता कितीही शिवायचं म्हटलं किती संसारला टाके घालायचं म्हटलं तरी काही जमत नव्हतं अखेर भाऊरावानी ठरवलं आता गाव सोडायला हवं सीमा ओलांडायला हव्यात आणि नव्या क्षितिजाची भेट घ्यायला हवी आणि हे कुटुंब कुटुंबाव निघालं जायचं कुठं तर ध्येय मुंबई जी सगळ्यांना सामावून घेते आता तिथं जावं पण जाणं आजच्या इतकं आहे का खर तर जायलाही खिशात पैसे नव्हते मग वाटेगाव वरन हे कुटुंब पायी चालत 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 मुंबईच्या दिशेनं निघालं हे थेट वाटेगाव वरन निघालं आणि मुंबईला पोहोचलं असं झालं का नाही जागोजाकी मुक्काम परावा जागोजाकी हमालीची कामं करावी अंग मेहनतीची कामे करावी त्या पश्चात चार रुपये जोडावेत आणि त्या रुपयाच्या बळावर पुढचा प्रवासाचा टप्पा गाठावा खर तर भाऊराव पुण्यामध्ये आले पुण्यामध्ये काही दिवस त्यांनी मेहनतीची कामं केली चार पैसे गाठीला आले मग पुढचा प्रवास सुरू झाला मग कल्याणला पोहोचले कल्याणला मुक्काम पडला तिथं परत कामं केली तिथं परत चार पैसे गाठीला बांधले आणि मग ते मुंबईला पोहोचले पायी मुंबईला जाणारा हा साहित्यिक जगण्याचं अत्यंत विषण्ण दर्शन या प्रवासामध्ये घेत होता मानवी जीवनाच्या संघर्षाची गाथा पदोपदी पावली तो अनुभवत होता माणसांच्या मनामध्ये विचार जन्मदात पाठीशी इतका समृद्ध अनुभव होता कि त्या अनुभवांच्याच ठिण घ्या अक्षरांच्या रूपात कागदावर उमटल्या आणि त्यातूनच अण्णाभाऊंचं साहित्य निर्माण झालं ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे अण्णाभाऊंचं साहित्य म्हणजे कल्पनेचा संचार नव्हे त्याच्यात मनोरंजन नव्हे तर हा घेतलेल्या दाहक अनुभवाचा एक कृतीशील आरसा होता जो वारसा म्हणून अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यात रेखाटला इतर साहित्यिक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यामध्ये जो मूलभूत भाऊंच कुटुंब मुंबईत पोहोचलं सायन हॉस्पिटलच्या शेजारी एक लेबर कॅम्प होता त्या लेबर कॅम्प मध्ये ते राहायला गेले त्या लेबर कॅम्प मध्ये खर तर सगळे लेबरच होते सगळे मजूर होते कुणी रेल्वेत काम करत होता कुणी गोदीत काम करत होता कुणी कामगार म्हणून काम करत होता कुणी स्वच्छतेच काम करत होता ही सगळी साधी साधी जगण्याचा संघर्ष करणारी माणसं अण्णा भाऊ या माणसांमध्ये आले खर तर ते म्हणतात मी माणसात आलो माणसं साधी असतात तेव्हा ती माणसं असतात माणसं श्रीमंत होतात त्यावेळी ती कधीही माणसं नसतात सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे मनानं श्रीमंत होणं महत्वाचं पैशानी नसलात काही हरकत नाही हे जीवन तत्व ज्ञान अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या आयुष्यामध्ये लोकमानसांना सांगितलं खर तर हा तसा पैशानी फटका माणूस पण विचारांनी अनेक अनेक श्रीमंतांना पायाखाली घेईल इतका इतका श्रीमंत माणूस विचारांची श्रीमंती त्यांच्यात होती आणि तेच त्यांच्या जगण्याचं वैभव होत हे सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचं खर तर या कामगारांमध्ये राहतानाच अण्णा काही मित्र मिळाली काही वडीलधारी माणसं तिथे भेटली त्यात कुणी साळवी होते कुणी पगारे होते आरबी मोरे नावाचे मार्क्स वाद जपणारे आणि कम्युनिस्ट पार्टीत काम करणारे कार्यकर्ते सुद्धा होते इथंच अण्णा भाऊंचा संपर्क कम्युनिस्ट पक्षाशी आला आणि पाहता पाहता या संगतीमध्ये या लोकांच्या विचारांमध्ये ते मार्क्सवादाकडे ओढले गेले खर तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे राजकारणाच्या एखाद्या पटलावर काम करताना त्या राजकीय पक्षाची विचारधारा ही आपली विचारधारा बनते पण बन ती बनण्यासाठी ते विचार खरंच आपले आहेत का ते आपल्याला रुचतात पटतात का हा भाग त्यातला सगळ्यात महत्वाचा आहे कम्युनिस्ट पक्षाचे विचार अण्णाभाऊ साठे ना पटत होते कारण ते विचार सर्व सामान्यांसाठी होते या देशातल्या साधन संपत्तीवर सगळ्यांचा समान हक्क आहे असा विचार मार्क्सवाद मांडत होता इथं आयुष्य करावी आणि बाकीच्या गरिबांनी टाचा घासाव्यात असं दरीच चित्र त्या मार्क्सवादात कधी नव्हतं अण्णाभाऊ साठे आपल्या समाजाच्या दुःख वेदना पाहून यांना जर यातून बाहेर काढायचं असेल तर साम्यवादाशिवाय पर्याय नाही या विचारापर्यंत ते आलेले खर तर तिथूनच त्यांची वैचारिक प्रकल्पता एका नव्या वळणावर जात राहिली आपल्याला माहिती असेल नसेल पण बाय बर्थ क्रिमिनल असलेल्या या समाजाला माणसात जगणं मुश्किल तिथं शिकणं शिक्षण घेणं ते, ते तर अत्यंत मुश्किल पण तरीही कदाचित भाऊरावांना वाटत असावं वा की आपल्या मुलानं शिकावं आणि त्यांनी अण्णांना शाळेत टाकलं पण शिकावं ते फक्त बाहेर बसून शिकायचं पण त्यातूनही गुरुजी पदोपदी अपमान करणार ते काही अण्णांना सहन झालं नाही आणि दीड दिवस शाळेत गेलेले अण्णा शाळेतून जे बाहेर पडले त्यांनी परत ती शाळा पाहिली नाही ते चार भिंतीच्या शाळेत शिकले नाहीत पण जीवनाच्या उघड्या शाळेत मात्र इतके शिकले की पदव्यांची रांग लावून फिरणाऱ्या अनेक बुद्धिवंतांच्या पुढं त्यांची ही विचारशीलता गेली हे त्यांचं सगळ्यात आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे शाळेतून बाहेर पडले त्यावेळी ते त्यांनी प्रतिज्ञा केली मी या शाळेत शिकलो नाही या शाळेत मी शिकणार नाही पण मी वाचेन मी लिहेन आणि असं लिहेन की मी लिहिलेलं तुमच्याच शाळेतल्या मुलांना तुम्ही वाचायला द्याल ती प्रतिज्ञा अण्णाभाऊनी पूर्ण केली आज अनेक विद्यापीठांमध्ये अण्णाभाऊ साहित्य अभ्यास आला आहे खर तर मी स्वतः शाळेमध्ये असताना स्मशानातलं सोना नावाची अण्णाभाऊंची मी गोष्ट वाचली कथा वाचली ते अभ्यासक्रमात होती पण त्या एका कथेनं मी इतका झपाटून गेलो की दहावीची परीक्षा झाल्यानंतर त्या दोन महिन्याच्या सुट्टीत भापकर साहेब अण्णाभाऊ साठेंचं एकही पुस्तक मी वाचायचं ठेवलं नाही काय ताकद असेल काय विलक्षण प्रतिभा असेल काय ती प्रज्ञा असेल हे इतकं अफाट आहे आज अनेक देशातले अनेक विद्यार्थी त्यांच्यावर प्रबंध लिहित आहेत भारतातल्या अनेक विद्यार्थ्यांनी त्यांच्या साहित्यावर प्रबंध लिहिले संशोधन करता येते अनेक विद्यापीठांमध्ये त्यांच्या नावाची अध्यासन सुरू झाली जो मुलगा कधी शाळेत गेला नाही जो दीड दिवस शाळेचा तोंड पाहतो तो अनेक विद्यापीठांच्या अध्यासनाचा चेहरा होतो हे केवढ प्रचंड कार्य आहे कोण म्हणत तुम्ही शिकला म्हणजे घडला अण्णा भाऊनी सांगितलं नाही तुम्ही विचारांनी घडला म्हणजे खऱ्या अर्थाने शिकला हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं साक्षर असण म्हणजे सुशिक्षित असणं नव्हे तुमचे उदात्त विचार असणं याचा अर्थ तुम्ही जगण्यासाठी साक्षर असण ही नवी व्याख्या अण्णाभाऊ साठे समाजाला दिली तर त्या विचाराचा पाठलाग आम्हाला करावा लागेल आम्ही करायला हवा खर तर कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्या प्रभावाखाली याच लेबर कॅम्प मध्ये असताना अण्णाभाऊ साठे आले एका नातेवाईकाकडं ते वाचायला शिकले लिहायला मात्र ते स्वतःहून शिकले म्हणजे बाहेर कुणाकडनं तरी वाचायला शिकावं नंतर आपलं अपना आपणच लिहित वाचित जावं आपल्याला माहिती असेल नसेल पण त्या काळी कम्युनिस्ट पार्टीचं एक मुखपत्र प्रसिद्ध व्हायचं त्या मुखपत्रामध्ये अण्णाभाऊ साठ्यांनी अनेक पुस्तकांची समीक्षणं लिहिलीत अनेक पुस्तकांची परीक्षणं लिहिलीत आणि सगळ्यात वैशिष्ट्य ती परीक्षणं इंग्रजीतनं लिहिलीत अण्णा भाऊ फक्त मराठी शिकलेत असं नाही अण्णाभाऊ उत्तम इंग्रजी शिकलेत अण्णाभाऊ ना उत्तम इंग्रजी येत आहे वाचता येत आहे लिहिता येत आहे क्राईम अँड पनिशमेंट या इंग्रजी पुस्तकाचं परीक्षण अण्णाभाऊ साठेनी कम्युनिस्ट पार्टीच्या मुखपत्रामध्ये केलंय शाळेत न जाता इंग्रजी शिकलेला आणि इंग्रजीतून लिहिलेला हा पहिला साहित्यिक आहे अण्णा भाऊ साठे तेवढी झेपाई